Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. भारताने पाकिस्तानविरोधात कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. अशातच भारत आणि पाकिस्तानात युद्धाचे ढग जमा झाले आहेत. येत्या 36 तासात युद्धाला सुरुवात होणार असल्याची माहिती अतुल शास्त्री भगरे गुरुजी यांनी दिली. भारताची रास मकर असून भारताचे ग्रहमान अनुकूल आहे. देशाची साडेसाती 29 मार्च रोजी संपली आहे. शनी तिसऱ्या स्थानी असल्याने मे महिन्यात महत्त्वाचे ग्रह बदल आहेत, जे भारताला हे ग्रहमान उच्चस्थानी आहेत, तर पाकिस्तानचे ग्रहमान प्रतिकूल आहे. या मे महिन्यात जगभरात खूप मोठा उत्पात होणार आहे. भारताला मोठा विजय मिळणार आहे. पाकिस्तानची खूप वाईट अवस्था होणार आहे. पाकिस्तानचे ग्रहमान अनुकूल नाही. हा मे महिना महत्त्वाचा असून यामुळे जागतिक महायुद्ध घडू शकेल, असं मत अतुल शास्त्री भगरे गुरुजी यांनी व्यक्त केलं. सध्या जगासमोर मोठं आव्हान आहे. पाकिस्तान हे दहशतवाद्यांचं आश्रयस्थान आहे. त्या पाकिस्तानातून जगभरात दहशतवादी पसरले आहेत. गेल्या आठवड्यात पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. त्यानंतर आपला देश खडबडून जागा झाल्याची माहिती भगरे गुरुजींनी दिली. एकदा पाकिस्तानची खोड मोडली पाहिजे, अशी सर्वसामान्य लोकांची भावना आहे. ग्रहमानानुसार तीन ग्रह बदलत आहेत. गुरु, राहू आणि केतू यामध्ये बदल होत आहेत. त्यामुळे फार मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. म्हणजे दोन्ही देशांमध्ये युद्ध होण्याची शक्यता आहे. यामध्ये हानी होण्याची शक्यता आहे. आपल्या देशासाठी ग्रहमान चांगले आहे. आता जर युद्ध सुरू केले तर भारताचा विजय निश्चित असल्याचे भगरे गुरुजी म्हणाले.